आहे. मुला मुलींपेक्षाही जवळ वाटणारं आणि म्हणून ती खरं सांगते, मी माझ्या बाबांचा जीव की प्राण आहे. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करते ना Annaso Shri Annaso M H Chaudhari sir, B J Mahajan माध्यमिक विद्यालय अनोरा. मुख्याध्यापक बी जे महाजन माध्यमिक विद्यालय अनोरा, श्री अण्णासो एम एच चौधरी सर या ठिकाणी कॉलनीच्या वतीने तसेच गजानन महाराज संस्था यांच्या वतीने मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. पायल की झनकार बजे रस्ते रस्ते, आपको हमारा प्यार भरा नमस्ते नमस्ते. आजच्या या मंगलमय तथा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या गौरव आणि सत्कार सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, या विचारमंचावर उपस्थित सर्व मुडी शिक्षण संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी, नानांनी ज्या विविध शाळांमध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलेलं आहे त्या शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, नानांवर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट, गजानन महाराज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, स्वामी समर्थ नगरातील सर्व रहिवासी आणि नानांनी आयुष्यभर जे मित्रमंडळी आपल्या स्वभावाने निर्माण केलेले आहे, तयार केलेले आहे, असं सर्व मित्रगण, नानांनी या पवित्र व्यवसायामध्ये प्रदीर्घपणे बत्तीस वर्ष सेवा केली. या सेवा केल्याबद्दल आज या परिवाराच्या वतीनं, या संस्थेच्या वतीनं नानांचा हा कृतज्ञता सोहळा आहे. अतिशय मंगलमय असा या वातावरणामध्ये हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
याच्या आधी नानांविषयी अनेक व्यक्तींनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. व्यासपीठावरील मान्यवरांसाठी सांगतो, या कॉलनीमध्ये आम्ही दोन हजार सोळाला गजानन महाराज प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब आहेत. या संस्थेच्या वतीनं सांस्कृतिक आणि समाजोपयोगी जे उपक्रम असतात ते या ठिकाणी नानांच्या हिरिरीने या ठिकाणी आम्ही संपन्न करत असतो. नानांचे व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. शब्द नाही मिळत, भाव नाही जुळत, नानांचा कार्याविषयी काय बोलावे हेच मला नाही कळत. नानांचं व्यक्तिमत्व अतिशय विलक्षण आहे. या संस्थेने चालवलेल्या विविध शाखांमध्ये नानांनी अतिशय ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं. नानांच्या जीवनामध्ये अनेक चढ उतार आले असतील.